मुंबई नाशिक महामार्गावरील शहापूर गोठेघर उड्डाणपुलाजवळील कांबारे क्रॉसिंगजवळ दुपारच्या सुमारास भीषण अपघात होऊन शहापूर तालुक्यातील अर्जुली गावातील तुकाराम मस्कर, वय वर्ष 60, यांचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुपारच्या सुमारास मुंबई नाशिक महामार्गावरील उड्डाणपुलाजवळ भीषण अपघात झाला असून नाशिककडून मुंबईच्या दिशेने कलिंगड घेऊन जाणारा आयसर ट्रक टायर फुटून पलटी झाला आहे. याचवेळी मयत तुकाराम म्हस्कर हे आपल्या स्कूटीवरून बाजूने जात असताना आयसर गाडी त्यांच्या अंगावर पलटी झाली. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनास्थळी लगेचच वाहतूक पोलीस, सामाजिक कार्यकर्ते यांनी धाव घेत आयसर गाडी बाजूला करत मृतदेह बाहेर काढून शहापूर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिकेतून नेण्यात आला आहे. दरम्यान सदर घटनेचा तपास पोलीस करत आहेत. कांबारे गाव हे मोठ्या लोकवस्तीचे गाव असून या गावातील अनेक शाळकरी विद्यार्थी, महिला, नागरिक शहापूरला येण्यासाठी प्रवास करत असतात. कांबारे फाट्यावर क्रॉसिंगसाठी भुयारी ब्रिज नसल्याकारणाने आत्तापर्यंत वेगवेगळ्या अपघातात कांबारे गावातील 5 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. शासनाने सदर अपघाताची दखल घेऊन लवकरात लवकर कांबारे गावासाठी भुयारी ब्रिजचा बंदोबस्त करावा, अशी मागणी पत्रकार तथा जीवनरक्षक टीमचे सदस्य निलेश विशे यांनी केली आहे. आत्तापर्यंत कांबारे गावाच्या वतीने स्थानिक लोकप्रतिनिधींनी भुयारी ब्रिज संदर्भात अनेक वेळा मागणी केली आहे, परंतु त्यांच्या दुर्लक्षपणामुळे असे अपघात वारंवार घडत असून निष्पाप नागरिकांचा आपला जीव गमवावा लागत आहे. सदर अपघाताच्या ठिकाणी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. येथे एका माणसाचा मृत्यू होतोय आणि दुसरीकडे कलिंगड चोरट्यांची येथे मजा आली आहे. येथे लोक कलिंगड घरी नेण्यासाठी धावपळ करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.
लोकांची मात्र इथे
ए, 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 अरे लाजा वाटू द्या रे जरा. ए, लाज पण वाटत नाही का तुम्हाला?
अरे ए, तो काय कलिंगड नव्हतं यार, काय लाज वाटत भाई. काय त्यांचे व्हिडिओ काय टाकायला?
मी सलून वाला ना.
ए, सगळ्यांचा फोटो येतात बरं का, सगळ्यांची वसुली होईल, सांगू नका नंतर.
भाई, न्यूज मध्ये आलं बोलू नका का मला दाखवलं तुम्ही.
50 रुपये. कलिंगड.
ए गोल्डे,
आपलेच लोक आहेत. आईला तो.
न्यूज मध्ये आलं, बोलू नका.